Maharashtra राज्यात भूतो न भविष्यती अशी घटना घडली आहे. देशाच्या वीज उद्योगात प्रथम क्रमांकावर असलेली Mahavitaran कंपनीतील महिला कर्मचारी सौ रिंकू बनसोडे हिची एका माथेफिरू वीज ग्राहकाने महावितरणच्या कार्यालयात येऊन निर्घृणपणे हत्या केली. ही घटना पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी निश्चितच आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असून याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने राज्याचे गृहमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित वीज कामगारांच्या व्यथा मांडल्या आहेत. सोबतच या प्रकरणात लक्ष देऊन लवकरात लवकर यावर तोडगा काढत या प्रकरणातील आरोपीला शिक्षा देण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपण राज्याचे गृहमंत्री आहात, पण ऊर्जा खात्याचे मंत्री सुद्धा आहात. आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. या घटनेनंतर इथून पुढे वीज ग्राहकाकडे वसुलीला जायचं किंवा नाही हा प्रश्न वीज कर्मचाऱ्यांना पडलेला असून वसुलीला गेले तर आम्हाला संरक्षण मिळणार काय हाही प्रश्न कर्मचारी कामगार संघटनांना विचारत आहेत. अत्यंत गंभीर वळणावर वीज कर्मचाऱ्यांची स्थिती आहे. वीज कर्मचाऱ्यांना कामाचे तास शिल्लक राहिलेले नाहीत. एमर्जन्सी सेवेच्या नावाखाली शोषणावर आधारित पद्धत ही राज्यात सुरू झाली आहे. याला आपण वाचा फोडणार आहात का? राज्याच्या वीज कंपन्यात चाळीस हजाराच्या वर जागा रिक्त आहेत. या वर्षानुवर्ष भरल्या जात नाहीत. बेचाळीस हजाराच्या वर कंत्राटी कामगार यांचे आर्थिक शोषण तिन्ही वीज कंपन्यांच्या प्रशासनाकडून केले जात आहे. याकडे आपण लक्ष देणार आहात की नाही असे अनेक प्रश्न विचारण्यात आले आहेत. तसेच राज्याच्या वीज उद्योगातील प्रथम आणि बहुसंख्य कामगारांचे नेतृत्व करणारी संघटना म्हणून Maharashtra state electricity workers federation या संघटनेला प्रश्न विचारण्याची जबाबदारी आहे. आपण राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री म्हणून तातडीने वीज कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर बैठक बोलवून मार्ग काढणे गरजेचे आहे. राज्यातील हजारो वीज कामगारांच्या भावना लक्षात घेऊन आपणास हे खुले पत्र लिहिण्यात आले आहे असे देखील यांनी स्पष्ट केले आहे. यासोबतच तातडीने वीज बिल वसुलीकरिता स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी, सोबतच सौ रिंकू बनसोडेचा निर्घृण खून झाला याकरिता स्वतंत्र न्यायालय गठीत करून फास्ट ट्रॅकवर सुनावणी होऊन आरोपीला मृत्यूदंडासारखी शिक्षा व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.